हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज पाहणार आहोत ज्वारीचं आंबील. चला तर बघूया. मी इकडे दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलंय. मी त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते गुठळ्या मोडेपर्यंत कालवून घेतलंय. इथे मी आलं, मिरची आणि जिरं तर चांगलं भरड करून घेणार आहे त्याची. मी आता तूप घेतलंय, परत थोडंसं जिरं घालते, सफेद तीळही घालते मी. मी हे थोडंसं घट्ट होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ घाला. हे बघा कसं घट्ट होत चाललं आंबील, जरा पण गुठळ्या नाही आहेत. विदर्भामध्ये महालक्ष्मीचा नैवेद्य म्हणून सुद्धा आंबील केलं जातं. हे बघा, हे असं घट्ट झालंय. या कन्सिस्टन्सीवर मी आता गॅस बंद करणार. मी गॅस बंद केलाय, ताक घालते. आंबील प्यायला तयार आहे.